नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSC MTS 10वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली संधी आहे. हजारामध्ये ह्या जागा निघतात. पूर्ण भारताच्या प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थी, प्रत्येक राज्यातील विद्यार्थी अप्लाय करू शकतो. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी संधी असणार आहे. याच्याबद्दल पाठीमागे 3 ते 4 व्हिडिओ मी घेतलेले आहे. पात्रता निकष काय आहे, एक्झाम पॅटर्न कसा असतो, अभ्यासक्रम कसा असतो, हे सगळं त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता थोडक्यात काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर ही जी ॲड आहे 2024 साठीची, 2023 साठी किती फॉर्म आले होते, त्यानुसार थोडीशी कॉम्पिटिशन तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कट ऑफचा पण देणार आहे, कसे कट ऑफ लागले ते पण सांगतो, किती मार्कांचं टार्गेट ठेवायचं ते पण सांगतो. 2024 साठी फॉर्म कधी सुटणार आहे आत्ता ह्या 2024 साठी आणि परीक्षा कधी असू शकते हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बिफोर that ignite अकॅडमीकडनं he batch चालू झालेली आहे. फक्त 999 प्लस GSTची ही बॅच तुम्हाला पूर्ण सगळा सिलेबस कव्हर करून देणार आहे. PYQ, MCQ सुद्धा प्रॉपर पद्धतीने आपण कव्हर करणार आहोत. सो याचा फायदा होत असेल तर नक्की जॉईन करा आणि या बेसवरती म्हणजे या आगामी वर्षामध्ये नक्कीच एक पद तुम्ही इथे घेऊ शकता. आता बघा 2023 मध्ये फॉर्म किती आले तर 26,09,777 पूर्ण भारतातून एवढे फॉर्म आले होते. तुम्ही विचार करा, कॉम्पिटिशन जबरदस्त असणार आहे. आता कॉम्पिटिशन फॉर्म भरताना प्रत्येक राज्यातला मुलगा फॉर्म भरतोय. सो महाराष्ट्रात तुम्हाला कॉम्पिट करायचं आहे. महाराष्ट्रातले विद्यार्थी शक्यतो महाराष्ट्रात असतात, बाकीचे राज्यातले पण येतात. सो कॉम्पिट करताना तुम्हाला जे सब्जेक्ट आहे एकदम सिम्पल सिम्पल सब्जेक्ट आहे, जनरल अवेअरनेस आहे, इंग्लिश आहे, मॅथ आणि रिझनिंग आहे. चारच सब्जेक्ट तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचे आहे. व्हॅकन्सी होत्या त्यावेळेस 1366 म्हणजे MTSच्या 1160 होत्या आणि हवालदारच्या 206. यावर्षी कदाचित जागा ह्या 8 ते 10 हजाराच्या रेंजमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. चान्सेस सांगतो तुम्हाला, 8 ते 10 हजारापर्यंत एवढ्या मोठ्या पद्धतीने जागा येणार आहे. सो नक्कीच याचा फायदा तुम्ही या एक्झाममध्ये करून घेणार आहात. आता फॉर्म कधी सुटणार तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुटणार आहे 7 मेला. याच्या बाबतीतचा ऑथराईज पेपरला नोटिफिकेशन पण आलेलं आहे. 7 मेला तुम्हाला फॉर्म पण भरायचे, फॉर्म सुटणार आहे, ॲड पण येणार आहे. आणि साधारणतः एक्झामची डेट त्यांनी डिक्लेअर नाही केली आहे, पण फॉर्म भरल्यानंतर साधारणतः 45 दिवस किंवा 2 महिन्यानंतर म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. सो जुलै ऑगस्ट आता जर विचार केला तर एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट म्हणजे साधारणतः 3 महिने तुमच्याकडे हातात आहे. या 3-3.5 महिन्यामध्ये अभ्यास चांगला जर करायचा असेल तर ignite academy ची ही एक परफेक्ट बॅच तुमच्यासाठी आम्ही लॉन्च केली. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. सो लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करा आणि बॅच लगेच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.